सज्जन श्रोते, वाचक, चिंतक, पाठक हो, नुकतंच आपण त्याचे साक्षीत्व तीनशे चार पानाचं पुस्तक अडसष्ट लेखातलं त्याचं अभिवाचन करून संपवलं.
हम्म. हम्म.
आता इथे अभिवाचन याचा अभिप्रेत असलेला एवढाच अर्थ आहे की तेव्हा लिहिलेलं आणि अभि अभि आत्ता आत्ता वाचलं, म्हणजे तेव्हा लिहिलेलं आणि त्याला आत्ता आत्ता वाचता वाचता थोडं नव्याने जोड देऊन अधिक फुलवलेलं, असं ते अभिवाचन आपण नुकतंच संपवलं.
हम्म. हम्म. अच्छा. वा. हम्म. हम्म.
आता तसंच काही प्रमाणात अभिवाचन करायचंय, पण आता हे अभिवाचन क्रमाने असेल असं नाही, ते अधेमध्ये असेल.
हम्म. हम्म. बरोबर.
आणि हे अभिवाचन जे आहे ते आत्मलाघव म्हणून वीसशे जून वीसशे दहाला प्रसिद्ध झालेल्या पुस्तकातील आहे.
हम्म. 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 हम्म.
एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार या एक वर्षाच्या काळामध्ये रत्नागिरीतील दैनिक रत्नागिरी टाइम्स आणि चिपळूणचा दैनिक सागर याच्यामध्ये अडतीस लेख प्रसिद्ध झाले.
हम्म. हम्म.
आणि त्या पुढचे जे अडसष्ट लेख प्रसिद्ध झाले ते आपण वाचून दाखवलेले आहेत.
हम्म.
ते अडसष्ट लेख सर्वस्वी मध्ये होते आणि हे अडतीस लेख आहेत ते रत्नागिरी टाइम्स आणि सागर या दोन, रत्नागिरी स्थित रत्नागिरी टाइम्स आणि चिपळूण स्थित सागर या दोन याच्या वर्तमानपत्रातील आहेत.
हम्म. हम्म.
आणि या पुस्तकाचं नाव आत्मलाघव असं ठेवलेलं आहे. तर हे जे आत्मलाघव नाव आहे त्याच्या संदर्भात जी प्रस्तावना आहे त्या ती प्रस्तावना म्हणजे सुद्धा एक सुरेख लेख आहे, त्याचा आपण आढावा घेऊया.
हम्म.
आणि त्या प्रस्तावनेचं नाव आहे आत्मलाघवाचा संजीवक स्पर्श.
हम्म.
ज्याला आत्मलाघव असं जे पुस्तकाचं नाव आहे, हा त्या पुस्तकाच्या संदर्भात आत्मलाघवाचा संजीवक परिसस्पर्श असं त्या प्रस्तावनेचं नाव आहे.
हम्म. हम्म.
आत्मलाघवाचा संजीवक परिसस्पर्श.
परिस्पर्श.
तर आता पुढे जाऊया. जड आणि चेतन दोन असतात का, की एकाचीच ही दोन रूपे असतात? ज्या अर्थी दोन संबोधने आहेत त्या अर्थी दोन संबोधन योग्य अवस्था स्थिती असतात हे निश्चित. एक स्थितिशील आहे तर दुसरी गतिशील प्रवाही आहे. एक गोठलेले रूप आहे तर दुसरे वाहते आहे. गोठलेले आणि वाहणारे यात एक सामायिक पद आहे, त्याला असणे किंवा असी पद म्हणतात. गोठलेले आहे, वाहणारे आहे, यात गोठलेले आहे, वाहणारे आहे, यात गोठलेले आणि वाहणारे अशा दोन क्रिया आहेत, परंतु आहे असं क्रियापद एकच आहे. म्हणून गोठले गोठणे आणि वाहणे या दोन्ही क्रियांना धरून ठेवणारे जे आहे आहे, तर आहे हे जे क्रियापद ते सामायिक क्रियापद आहे आणि या आहे मध्ये असणे हा गुण आहे.
हे अस्तिवाचक म्हणजेच असीपद होय. असणे कसे तर गोठलेले, असणे कसे तर प्रवाही, म्हणजे दोन क्रियाविशेषणांना गोठलेले आणि प्रवाही दोन क्रियाविशेषण बांधून ठेवणारे मुख्य क्रियापद आहे. हे क्रियापद म्हणजे यातील मूळ धातू असणे असा आहे. म्हणजेच असणे हे मूळ, म्हणजेच असणे हे मूळ गोठलेले आणि प्रवाही यात स्पष्टपणे मूलभूतरित्या आहेच आहे. तेव्हा असणे हा जो धातू आहे त्यातील असणे म्हणजे असणे म्हणजे काय, अस्तित्वदर्शक क्रिया ही गोठलेले आणि प्रवाही याच्यामध्ये मूलभूतरित्या आहे. म्हणून गोठलेले आहे, प्रवाही आहे, त्यातील आहे असणे हे ते असीपद. मग ते असणे कसं गोठलेलं, मग ते जड झालं. असणे कसं प्रवाही, मग ते चेतन झालं. तर हेच असीपद सर्वत्र असते. यातून विविध उर्मीने नटलेले विश्व निर्माण झालेले आहे. अशा अर्थी जड म्हणजे असणेपणाचे असंवेदनशीलत्व, घट्टपण, निबरपण, मंदत्व सुचवते. तर चेतन म्हणजे असणेपणाचे संवेदनशीलत्व, सुकोमल निर्झरासारखे झरणे, भावमधुर करुणारसाची स्वैर प्रसरणशीलता यांचे दर्शन असते. वैश्विक करुणेचा हुंकार म्हणजेच आत्मलाघव होय. वैश्विक करुणेचा हुंकार म्हणजेच आत्मलाघव होय. जगाची समस्या असंवेदनशीलतेची, मंदत्वाची, निबरमठ्ठपणाची, करुणेच्या अभावाची म्हणजे जडतेची किंवा मूर्खतेची आहे. उत्क्रांतीच्या सर्वोच्च पातळीवर या पदातून मानव निर्माण झाला असे मान्य केले तरीही आजचा मानव खरोखरच संवेदनशील, चैतन्य खळाळ, सुकोमल करुणामय आहे का? जरा नीट अवगाहन केले तर दिसून येईल की सर्वत्र हिंसा हिंसा दुष्टता, संशय, वैर आणि अमानुषता साचून राहिली आहे. ज्या असीपदातून सर्वोच्च निर्मिती म्हणजे माणूस झाली त्या असीपदाला आत्मा, परमात्मा, ब्रह्म किंवा परमेश्वर त्याला म्हणजे त्या असीपदाला म्हणजेच आत्म्याला, परमात्म्याला, ब्रह्माला किंवा परमेश्वराला आपल्या निर्मितीचा पश्चाताप व्हावा असे वर्तन मानवाचे आहे. कोणत्याही तऱ्हेने चालू क्षण साजरा झाला की बस, मीला अहंकाराला अजिबात फुरसत नाही, उसंत नाही, सर्वच्या सर्व अस्तित्वाचे काय होईल. म्हणजे कोणत्याच मीला अजिबात फुरसत नाही, उसंत नाही की सर्वच्या सर्व अस्तित्वाचे काय होईल. कुणालाच आजूबाजूचे भान नाही की फिकीर नाही. सर्वत्र पसरून असलेले असणेपण, विश्वंभर असणेपण म्हणजे सर्व व्याप्त आत्मतत्व होय. या समग्र असणेपणाचे भान नसणे म्हणजेच चेतनेचे गोठणे, माणसाचे माणूसपण नष्ट होणे किंवा मानव या सर्वोच्च निर्मितीचे स्खलन होय.
हे असे का होते? याचे कारण आहे मानवाची चाकोरी किंवा प्रणाली, संस्कार, कर्मकांड यात झालेली आणि आलेली बद्धता किंवा अवरुद्धता. शेकडो हजारो वर्षे संस्कार, जात पात, वर्ण, धर्म, आश्रम, प्रांत, राज्य, देश याविषयींच्या भ्रामक अभिमानाच्या खोट्या प्रेमाच्या समजुतीने मानवी मेंदू बधीर झाला आहे. ही मेंदूची जखडण, अनलॉकिंग ऑफ ह्युमन ब्रेन किंवा कमालीची स्थितिशीलता म्हणजेच जडत्व होय किंवा चैतन्याचे गोठणे. असणे पण गोठणे म्हणजे माणसाचे गोठ्यात बांधलेल्या गुरांसारखे संस्कारांच्या दाव्याने बांधून घेणेच असते. असणे पण गोठणे म्हणजे माणसाचे गोठ्यात बांधलेल्या गुरांसारखे संस्कारांच्या दाव्याने बांधून घेणेच असते.
हम्म. बरोबर.
असणे पण स्थितिशील आणि गतिशील या दोहोंच्या दरम्यान असते. ते नेमके एकच नसते. या दोहोतील कुठलीही एकांगी स्थिती म्हणजे असणेपणाची विकृती होय. तर सांप्रत संस्कारबद्धता इतकी पराकोटीची झाली आहे की परिणामतः भेदाभेद आणि वैर, दुष्कावा, हिंसा चरमसीमेवर पोचली आहेत. असणेपणाला कोणतीही एक सीमा, मर्यादा, टोक नाही. ते सीमांच्या मर्यादांच्या टोकांच्या दरम्याने सर्वांना धरून असते. म्हणूनच तो मूलाधार जगदाधार आहे. मानवाचे वर्तन या आधारावरच आघात करणारे असल्याने जगाची दिशा आणि दशा भरकटलेली आणि अवनत किंवा अवदशा म्हणावी अवदशा म्हणावी अशी झाली आहे. अशी पदाला धक्का म्हणजे मानवी आणि एकूण सर्वच्या सर्व अस्तित्वावर संकट आल्याचे संकेत समजावे. धारणा करतो तो धर्म, तर सर्वांना तोलून धरणारे आणि स्थिती व गती या दोहोंच्या दरम्यान असणारे हे असी पद हाच मूळ धर्म किंवा आत्मधर्म आहे. कुठलाही अतिरेक म्हणजे अधर्म होय. हा अधर्म म्हणजे काय? अशी पदाला बसणारे धक्के कोणते? हे येथे आत्मलाघवमध्ये आपल्याला समजून येईल. सर्व ज्ञात व्यवहार, आजूबाजूची हालचाल, मानवी असुरी बदसुरी प्रक्षेप किंवा संस्कार, समजुती, चाकोरी, स्मृती, तथाकथित अभिमान, प्रेम यांचा अतिरेक हेच ते धक्के होत. मात्र यासाठी सर्व ज्ञात नीट पाहिले पाहिजे, ऐकले पाहिजे. पाहताना ऐकताना शांत दक्षतेने पाहणे, ऐकणे संभवले पाहिजे. मन शांत तर हवेच हवे, पूर्वग्रह विरहित पूर्वग्रह विरहित तर हवेच हवे, मात्र त्याच वेळी ते आजूबाजूच्या वाळलेल्या पानाची सळसळ किंवा मुंगीचा पदर व टिपण्याएवढे दक्षही हवे. मनाची ही शांत दक्षता, quiet but active mindset, म्हणजेच खरं तर मनाचा न मन किंवा अमन प्रवासच असतो.
हम्म.
या प्रवासाला mind to no mind travel म्हणतात.
मन न मन अमन होणे म्हणजे प्रशांतता. प्रशांतीच म्हणजे पॅसिफिक स्टिलनेस, प्रशांतीच पॅसिफिक स्टिलनेस म्हणजेच आत्म्याचा हुंकार किंवा अज्ञाताचे बोल, आणि ते या लिखाणामध्ये प्रस्फुटित झाले आहेत. हे कसे होते? जेव्हा मन शांत, प्रशांत व दक्ष असते त्यावर म्हटल्याप्रमाणे ते मुंगीचा पदरव किंवा वाळलेल्या पानाची सळसळी टिपण्यास सक्षम आणि दक्ष असते. म्हणजे अशा मनात जो शांतीचा एक तरल विरल पडदा तयार झालेला असतो तो इतका काही ग्रहणास आतुर आणि सक्षम असतो की त्यावर ज्ञाताचे तंतोतंत चित्र उमटते उमटतेच उमटते, पण त्याच वेळी ज्ञाताच्या पलीकडील विश्वमनाची स्पंदने, मुवमेंट ऑफ कॉस्मिक माइंड, अज्ञाताचेही भावचित्र त्यावर रेखाटले जाते. जो कोणी स्थलकाल अंतर या पलीकडे उन्मनी भावात शांत प्रशांत नमन अमन असतो त्याला या ज्ञात विश्वापलीकडील अत्यंत नेमकेपणाने शिस्तबद्धतेने ज्ञाताला आधारभूत असलेल्या अज्ञात ब्रह्माचा शोध लागतो. तो शोध म्हणजे आत्मलाघव किंवा आत्म्याच्या आत्म्याचा चित्तचक्षु चमत्कारी अगाध विलास अगाध विलास किंवा क्रीडा होय. परत एकदा लक्षात घ्या, जो कोणी स्थलकाल अंतर या पलीकडे उन्मनी भावात शांत प्रशांत नमन अमन असतो त्याला या ज्ञात विश्वा पलीकडील अत्यंत नेमकेपणाने शिस्तबद्धतेने ज्ञाताला आधारभूत असलेल्या अज्ञात ब्रह्माचा शोध लागतो.
हम्म.
तो शोध म्हणजेच आत्मलाघव किंवा आत्म्याचा चित्तचक्षु चमत्कारी अगाध विलास क्रीडा होय. अशा शांत दक्ष मनात संवेदनशीलता अति तीव्रतेने सचेत झालेली असते. अशा सचेत संवेदनशीलतेतून करुणा आणि करुणेतून नवनिर्माण सृजन होत असते. शांत दक्षता विना आयास सायास प्रयत्नरहित शमदमरहित सहज भावे उदयास येते. उच्च दर्जाची समज निर्माण होण्यापूर्वी मनाच्या सर्व स्पंदनांचा, हिंदोळ्यांचा, आंदोलनांचा तीव्रतम शांतीत लोप होतो. जणू काही हा शांतीचा रसच असतो. हा शांतीरस निस्तब्ध सरोवरासारखा अत्यंत प्रशस्त पारदर्शी असतो. मनावर शांतिरस चढवून मनाचा आरसा तयार होतो. मनावर शांतिरस चढवून मनाचा आरसा तयार होतो. पाहता पाहता त्यामध्ये एक ज्ञानसूत्र, ज्ञानाचा धागा किंवा ज्ञात तत्वाचा ज्ञानकिरण ज्ञानचित्ररूपे तरंगरूपे प्रकटतो. तो अंतरंगात दिसतो आणि अंतरंगात ऐकूही येतो.
हे असते अज्ञात दर्शन आणि अज्ञात श्रवण. हे असते दर्शन आणि श्रुती ज्ञान. या दर्शनात द्रष्टा दृश्य दर्शन केवळ एकमेव दर्शनच असते आणि श्रोता श्राव्य श्रवण केवळ श्रवणच असते. तर शांत लक्षतेत त्रिपुटींचा लय असतो आणि दर्शन श्रवण रूपे अज्ञाताचे ज्ञान होत असते. मात्र ज्ञाताचा अंत ज्याला गवसला त्यालाच अनंताचे दर्शन श्रवण यांचा लाभ होऊ शकतो किंवा स्पर्श होऊ शकतो. हे सारे अमनी योग्याला लाभते. आत्मलाघवमध्ये अशाच एका त्याची त्याची ते तो थर्ड पर्सन सिंग्युलर ही अशा अर्थी आत्मलाघवमध्ये अशाच एका त्याची ज्ञानकिरणे फैलावली आहेत. हा तो किंवा हा मुनी तृतीय पुरुषी एकवचनी संबोधनाने वावरताना दिसतो. असे का? त्याचे कारण असे की माणूस अज्ञाताचा ज्ञात प्रतिनिधी असल्याने तो परमज्ञानी असू शकतो. अज्ञात तर पलीकडील सर्वातीत आहे. माणूस अज्ञाताचा ज्ञात, अव्यक्ताचा व्यक्त प्रतिनिधी किंवा रिप्रेझेंटेटिव्ह आहे हे खरे असले तरी त्याला आपल्या या अनंत सत्तेचा अमोल मुळाचाच म्हणजे उगमाचा विसर पडलेला आहे. हा विसर का पडला? हा विसर व्यक्त माणसाला पडलेल्या व्यक्तित्वाच्या बंधनाचा आहे. व्यक्तित्व हे बंधन, शृंखला, दास्य, गुलामी किंवा चाकोरी, कंडिशनिंग आहे. ही शांतता लिमिटेशन आहे. व्यक्त व्यक्ती व्यक्त व्यक्तित्वात रूपांतरित होते तेव्हा मर्यादा प्राप्त होतात. व्यक्त व्यक्तित्वात रूपांतरित होते तेव्हा मर्यादा प्राप्त होतात. आपल्या बेड्या तुटल्याखेरीज, संकुचितता नष्ट झाल्याखेरीज अनंताचे चित्ररूप दर्शन किंवा शब्दरूप श्रवण अशक्य आहे. आत्मलाघवमधील दर्शन श्रवण निस्तब्धतेत अमनी झालेला मुनी आपल्या मर्यादांचा अंत साधलेला, व्यक्तित्व हरपलेला, परंतु व्यक्त व्यक्तित्व हरपलेला हा सॉरी आत्मलाघव मधील आत्मलाघव मधील दर्शन श्रवण निस्तब्धतेत अमनी झालेला मुनी आपल्या मर्यादांचा अंत साधलेला, व्यक्तित्व हरपलेला व्यक्त परंतु भावस्थितीत अव्यक्त अनंत परतत्वाचा परिसस्पर्श झालेला पुराण पुरुष आहे. तो व्यक्त परमेश्वरच आहे. परमेश्वर पुरुष असला तरी त्याला व्यक्तित्व नसते. तो नाम रूप गुणातीत असतो. Person without personality is the soul. म्हणून व्यक्तित्व विरहित पुरुष म्हणजेच आत्मा. Person without personality is the soul. व्यक्तित्व विरहित पुरुष म्हणजेच आत्मा. आत्मा म्हणजे स्वातंत्र्य, मुक्ती. व्यक्तित्वाच्या बंधनात तो असूच कसा शकतो? म्हणूनच आत्मलाघव मधील तो तृतीय पुरुषी एकवचनी पर्सन विदाउट पर्सनॅलिटी असा दस्तूर खुद्द आत्माच आहे.
त्याचे दर्शन व श्रुतिज्ञान या पुस्तकात आपणाला विविध रंगी विविध ढंगी तरीही एकात्म भावानेच प्रत्ययास येईल. हा आहे आत्मप्रत्यय, ही आहे आत्मशोभा किंवा हा आहे आत्म्याचा शोभादर्शक, कॅलिडोस्कोप ऑफ सोल म्हणजेच आत्मलाघव. आता नावाचे रहस्योद्घाटन झाले. तसेच आत्मा सर्वसाक्षी आणि तटस्थ असल्याने संबंधित मुनीला उद्देशून ज्याचे दर्शन श्रवण खुद्द आत्मदर्शन श्रवणच आहे तो असे तृतीय पुरुषी एकवचनी संबोधन वापरले आहे. तर इथे हा जो तो आहे तो हा एक मुनी आहे जो स्वाभाविकच ट्रान्सडेंटल म्हणजे उन्मनी अवस्थेत आहे. येथे ज्ञातात न गुंता ज्ञाताज्ञाताचा संबंध स्पष्ट करणारा पूर्ण तटस्थ पुरुष असा या तोचा अर्थ आहे. अर्थात असा ज्ञानी एकांतप्रिय असणार हे उघडच आहे. म्हणूनच या पुस्तकात त्याचा वावर सर्वत्र असला तरी बऱ्याच वेळा तो निसर्ग सान्निध्यात एकांतातच आहे. अज्ञाताची हुरहुर ओढ उत्कंठा असणारा जिज्ञासू शिष्यही या पुस्तकात त्याला वरचेवर भेटतो आणि आपले ज्ञान समाधान करून घेतो. हा शिष्य कोणी एक प्राध्यापक म्हणून वाचकांच्या भेटीला येतो. एक तऱ्हेचा गुरु शिष्य संवाद आत्मलाघवमध्ये आहे. हे खरे तर आत्मोपनिषदच आहे. निसर्ग म्हणजे तरी नेमके काय? वृक्षवल्ली, डोंगर, दर्या, समुद्र, सूर्योदय, सूर्यास्त इतकेच म्हणजे निसर्ग नव्हे. या साऱ्या खेरीज इतरत्रही निसर्ग असतोच असतो. माणसांच्या गर्दीतही, विहिरीसारख्या पाणवठ्यावरही, बस वा रेल्वे स्टेशनवरही निसर्ग असतोच. सरते शेवटी पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश ही पंचमहाभूते सर्वत्र या ना त्या स्वरूपात असतातच असतात. म्हणून निसर्ग कोठेही असतोच असतो. निसर्ग त्याच्या मूळ व्यवस्थेत असेल किंवा झोपडपट्टी, तिच्या आजूबाजूला गलिच्छ सोंगयवाणा देखावा, मलमूत्राने भरून वाहणारी गटारे, दारूच्या बाटल्या, सिगरेट विड्यांची थोटके, पान खाऊन पिचकाऱ्या टाकल्याने विद्रूप झालेले रस्ते, वेश्यावस्ती येथील अव्यवस्थित बीभत्स स्वरूपात असेल तो निसर्गच असतो. वाटल्यास असे म्हणा, येथे तो अनैसर्गिक किंवा माणसांच्या मूर्खपणामुळे बिघडलेल्या विद्रूप रूपात समोर येतो. निसर्गाचा समतोल मूर्ख माणसांमुळेच बिघडलेला आहे. हाही माणसांकडून सतत घडणारा अधिष्ठानाचा असी पदाचा अपमानच आहे. मूळ असणेपणाला धक्का म्हणजेच असी पदाला धक्का होय. त्याचेच परिणाम आज मानवा आज मानवजात भोगत आहे आणि पर्यायाने सारी पक्षी, प्राणी, वस्तू यात सृष्टी भोगीत आहे. विश्व हा गोंधळ नसून ती एक सुसंवादी रचना, शिस्तबद्ध प्रणाली आहे. The universe is a cosmos and not a chaos. आज कुणाचा पायपोस कुणाच्याही पायात नाही अशी जी गोंधळाची स्थिती निर्माण झाली आहे त्याचे कारण माणसाची अप्पलपोटी वागणूक आहे.
त्वचा किंवा केस यांचे सौंदर्यवर्धन करणारे विलेपन कॉस्मेटिक्स स्वतःसाठी वापरण्याची काळजी घेणारा मानव पृथ्वीची त्वचा उघडी नागडी करून तिचे विडंबन आणि विटंबन करीत आहे. पृथ्वी बिचारी अबला झाली आहे. द्रौपदीच्या वस्त्रहरणाप्रमाणे तिचे विटंबन उघड उघडपणे माणसांकडून होत आहे. कौरव सभेतील निर्लज्ज कौरवांप्रमाणे आणि काही मोजक्या परंतु गतवीर्य असलेल्या पांडवांप्रमाणे सारे केवळ पाहण्याचे काम करीत आहेत. माणसेच असुर आहेत आणि त्यांना वधण्यासाठी आणि सैरंध्री पृथ्वीला त्यांच्या तावडीतून मुक्त करण्यासाठी आता मुक्त करण्यासाठी आता अवतरणारा कृष्ण मानवांनाच वधण्याची शक्यता निर्माण झाली आहे. कारण या पृथ्वीचा संहार मानवानेच म्हणजे मानवरूपी असुरानेच चालवला आहे. तेव्हा आता जो कोण कृष्ण अवतरेल तो स्वाभाविक मानवांनाच नष्ट करील. सुसंवादी ब्रह्माला भेसूर सुसंवादी ब्रह्माला भेसूर जग बनवणाऱ्या माणसांच्या हाती आता फारच कमी वेळ आहे. त्या अवधीत त्याने आपले वर्तन सुधारले नाही तर त्या पंतोजीला the great master छडी हातात घेऊन या राक्षसी विद्यार्थ्यांना ताळ्यावर आणण्याशिवाय पर्याय राहणार नाही. विश्वलय कधीच होत नाही, मात्र बेशिस्तीला ताळ्यावर आणण्यासाठी, शिस्तबद्ध करण्यासाठी अधिष्ठानाकडून सहजासहजी काळाची गरज म्हणून कठोर उपाय योजले जातात. त्या उपायातील एक उपाय म्हणजे अवतार. धर्माला जेव्हा ग्लानी येते तेव्हा तेव्हा मी अवतार घेतो, ही अधिष्ठानाची ग्वाही आहे. याचा अर्थ अधिष्ठान हे सारे जाणीवपूर्वक करते असे नव्हे. मानव आणि यच्चयावत पशुपक्षी, कीडमुंगी यांच्या प्रतिक्रियांचे प्रतिबिंब अधिष्ठान रूपी आरशात पडत असते. कमी दाबाच्या हवेच्या पट्ट्याकडे जास्त हवेचा दाब असलेल्या पट्ट्याकडून हवा जाते, त्याप्रमाणे अगदी सहजासहजी हे सारे घडत असते. मुळाचा बिघाड विनाश कधीही शक्यच नसतो. मात्र तसे करून पाहणाऱ्या कुणालाही मुळाचा तडाखा बसतोच बसतो. करावे तसे भरावे या प्रकारची किंवा मागणी तसा पुरवठा या अर्थशास्त्रीय नियमाची परिणिती किंवा दृश्यरूप म्हणजेच अवतार कल्पनेची मांडणी होय. अधिष्ठान आहेच आहे. इथे सर्वांच्या सर्व कृत्यांचा हिशोब ठेवणारी एक सुसंवादी, शिस्तबद्ध आणि स्वयंपूर्ण गणिती प्रणाली सारखी, परंतु त्याहूनही अधिक व्यामिश्र, अनाकलनीय अशी व्यवस्था आहे. या मुळाच्या व्यवस्थेला नीट जाणून त्यानुसार वर्तन हा शहाणपणा किंवा ही उचित कृती होय. त्या विपरीत म्हणजे धर्माला आलेली ग्लानी. ती ग्लानी उतरवण्याचे काम अवतार करीत असतो. धर्माची ग्लानी म्हणजेच अवताराची मागणी आणि अवतार अवतरणे म्हणजेच मागणी बरं हुकूम पुरवठा होय. मात्र प्रश्न असा आहे की लाथ मारल्याशिवाय आपण जागे होणारच नाही का? वरचेवर ग्लानी जर आपणाला येत असेल तर त्याचे नेमके कारण काय? लोकेशना, वित्तेषणा, धारेषणा या तीन वासना आणि षडविकार तसेच देहाचे तोतले किंवा पिंड पोषणाचे अतिरेकी कौतुक माणसाला अति मंद, मूर्ख, निबर आणि असंवेदनशील बनवीत आहे. अवतारापूर्वी शहाणपण येणे अगदीच अशक्य आहे का? नाही, मुळीच नाही. आत्मलाघव मधील तो आत्मलाघव मधील तो हा असा एक मुनी आहे की ज्याने ज्ञाताची वाट चोखाळता चोखाळता आपणाला अलगद अज्ञाताचा सुगंध प्राप्त करून दिला आहे. ज्ञाताच्या कापसाचा पेळू पिळून पिळून त्याने आपणाला ज्ञाताचा सुंदरसा धागा काढून दिला आहे. इतकेच नव्हे तर अज्ञाताची नेमकी सूत्रेही त्याने आपणाला त्याच्या शैलीने ज्ञात करून दिली आहेत. मानवी दुःखाला आणि विश्वाच्या ऱ्हासाला, गोंधळाला मानवच जबाबदार आहे. तो सचेत झाला, संवेदनशील झाला तर करुणारूपी कमळ त्याला प्राप्त होईल. या करुणेचा सुगंधच माणसाला भानावर, शुद्धीवर आणून नराचा वानर न होता नारायण बनवू शकेल. बी कम्पॅशनेट, करुणामय असा हा महामंत्र आहे. त्याची योग्य ओळख आणि जाण आल्यास अवताराची गरजच नाही. मानवात त्यामुळे सुयोग्य परिवर्तन घडल्याखेरीज राहणार नाही. या करुणेचा परिचय या आत्मलाघवमध्ये झाल्याखेरीज राहणार नाही. सुख शांती समाधान लाभो सर्वा निरोगिता, साधो मंगल कल्याण, नसो कोणी दुःख भोगिता. ओम शांती शांती शांती. या प्रार्थनेने आणि वाचक रूपी जनता जनार्दनाला नम्र निरपे नम्र निरपेक्ष अभिवादाने इत्यलम म्हणजे या प्रस्तावनेचा शेवट करतो. अस्तु.